EDUCATIONAL INFO या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण एन I L P पोर्टलवरती शिक्षक सर्वेअर नोंदणी कशी करावी हे बघितलेलं आहे. एकदा शिक्षक सर्वे नोंदणी झाल्यानंतर आपल्याला पुढचं काम आहे ते ULLAS ॲपवरती, जे प्ले स्टोअरमधून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता, जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे ULLAS app. ठीक आहे, तर या ॲपवरती आपल्याला लॉग इन व्हायचं आहे. सर्वप्रथम आपण इथे सिलेक्ट लँग्वेज हिंदी आणि इंग्लिश दिलेली आहे आणि खाली आपल्याला दोन्हीपैकी एक लँग्वेज सिलेक्ट करून कंटिन्यू करायचं आहे. ते मी इंग्लिश लँग्वेज सिलेक्ट करतोय आणि कंटिन्यू करतोय.
Welcome to the ULLAS Survey app. Please select any one out of the given options.
Okay, मागच्या व्हिडिओमध्ये तुमचा खूप छान प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. आजच्या या, या व्हिडिओच्या माध्यमातून, अ, जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तर इथे चार टॅब दिसत आहेत, surveyor log in, self registration, teaching learning आणि सर्टिफिकेशन. आता या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की आपल्याला निरक्षरांची नोंदणी आणि व्हॉलंटरी टीचर, त्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांची नोंदणी आपल्याला करायची आहे. ती आपण पहिल्या टॅबमधून सुद्धा करून घेऊ शकतो. सर्वेअर लॉग इन he G tab आहे इथून सुद्धा करून घेऊ शकतो, अ, आणि सेल्फ रजिस्ट्रेशन अँड Tagging या टॅबमधून सुद्धा करून घेऊ शकतो. आता आपण इथे दोन नंबरची जी टॅब आहे या सेल्फ रजिस्ट्रेशन Tagging या टॅबला टच करतोय आणि कंटिन्यू करतोय.
For
ओके, तर इथे registration of V T and Lerner, त्या दोघांचं आपण पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करून घेऊया, नंतर Tagging करून घेऊया. आता इथे registration of V T and लर्नरवरती मी, अ, या बाजूचा जो गोल दिसतो त्याच्यावरती क्लिक केलेला आहे आणि पुढे कंटिन्यू करतोय. आता हे आपण काय करतोय, शाळेच्या माध्यमातून करतोय म्हणून आपण डायरेक्टलीसुद्धा तो जो व्हॉलंटरी टीचर आहे तो स्वतःचं रजिस्ट्रेशन स्वतःच्या मोबाईलवरती स्वतः करू शकतो. ते असेल तर इथे तो डिरेक्टली, पण आपण इथे शाळेच्या माध्यमातून करतोय म्हणून येस सिलेक्ट स्कूल इथे करा, कंटिन्यू करा. व्हिडिओ मोठा झाला तरी कंटिन्यू बघा, कारण इथे एकही मुद्दा तुम्हाला शंका या व्हिडिओनंतर राहणार नाहीये. इथे युडायस सिलेक्ट करा, इथे तुमच्या शाळेचा युडायस टाका, युडायस टाकून खाली सर्च करा. इथे शाळेचं नाव येईल. शाळेवरच्या लोगोच्या युडायस कोड जो आहे त्याच्या बाजूला जो गोल दिसतो त्याच्यावरती टच करा आणि खाली कंटिन्यू करा. इथे पहिल्यांदा आपण काय करतोय, व्हॉलंटरी टीचर जे शिकवणारे आहेत त्याचं रजिस्ट्रेशन करतोय म्हणून इथं व्हॉलंटरी टीचरला त्याच्या बाजूचा गोल आहे त्याला क्लिक करा आणि खाली कंटिन्यू करा. इथे, अं, त्या व्हॉलंटरी टीचरचं नाव आहे, जसं इथं तिच्या आधारवरती नाव आहे तेच नाव इथे मी मेन्शन करतोय. ॲड्रेस तिचा इथं आपण लिहितोय. ॲड्रेस पूर्ण केलेला आहे. खाली वडिलांचं नाव आपण या ठिकाणी लिहितोय, आईचं नाव, त्यांचा मोबाईल नंबर आपल्याला लिहायचा आहे.
खाली इथं वय, हायस्कूलला जाणारी विद्यार्थिनी आहे, हिचं नववीत शिकणारी, हिचं वय टाकतो इथे मी, जन्मतारखेची गरज नाही, फक्त वय टाका. जेंडर निवडा, दिव्यांग आहे का, येस किंवा नो म्हणा. आयडेंटिटी टाईप, इथे हिने दिलेलं आयडेंटिटी कुठलं आहे आपल्याकडे, तर इथे दिलेल्या आयडेंटिटीपैकी इथे या ठिकाणी स्टुडंट I D कार्डसुद्धा चालू शकतो. इथे मी रेशन कार्ड सिलेक्ट करतो आहे आणि रेशन कार्डचा नंबर इथे आपल्याला टाकावा लागेल. इथे रेशन कार्ड नंबर टाकतो मी. खाली कॅटेगरी सिलेक्ट करा, प्रोफेशन टाईप इथे ऑदर सिलेक्ट करा आणि ही स्कूल स्टुडंट आहे म्हणून इथे स्कूल स्टुडंट सिलेक्ट करतो आहे. मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन, माध्यम, संवाद साधण्याचं माध्यम निवडा, इथे मराठी सिलेक्ट करा. प्रिपेअर्ड टीचिंग मोड, इथे शिकवणार ऑफलाईन आणि किती लोकांनाही शिकवणार आहे ते इथे सिलेक्ट करा आणि सबमिट करा. हे व्हॉलंटरी टीचर आपल्याला नेमून झालेल्या आहेत. आता आपण हे बॅक येऊया आणि अशाच पद्धतीनं आपल्याला काय करायचं आहे, आता त्याच टॅबवरती
For self-registration, press
V T नेमून झाल्यानंतर त्याच टॅबवरती आपल्याला लर्नर करायचं आहे. सेम प्रोसेस आहे. आता लर्नर म्हणजे ज्यांना ही विद्यार्थिनी शिकवणार आहे त्या निरक्षराचं नाव इथे आपल्याला लिहावं लागेल. या ठिकाणी मी जे त्यांच्या वोटिंग कार्डवरती नंबर जे नाव आहे ते मी इथं लिहितोय. ॲड्रेस, खाली फादर्स नेम, मदर्स नेम, यांचा मोबाईल नंबर इथे लिहावा लागेल आपल्याला, एज लिहावा लागेल, जेंडर, आयडेंटिटी टॅब. आता यांच्या माझ्याकडे मतदान कार्ड आहे, मग इथे मी वोटर I D select करतोय. आता वोटर I D क्रमांक इथे आपल्याला लिहावा लागेल, कॅटेगरी निवडावी लागेल, माध्यम निवडा. बघा, अशा पद्धतीची माहिती भरून झाल्यानंतर खाली सबमिट नावाचं जे बटन आहे त्याच्यावरती क्लिक करा. इथे your registration is successfully done असं येईल. ओके, आता हे डन झालेलं आहे. इथून आपण आता बॅक येऊया आणि आपण व्ही टी रजिस्ट्रेशन पण केलेलं आहे आणि लर्नरचं पण रजिस्ट्रेशन पण केलेलं आहे. आता इथून आपल्याला सर्वेअर लॉग in या टॅबवरती touch करा आणि कंटिन्यू करा.
To conduct the survey, press the I.
आता इथे जो नंबर टाकणार आहात तो आपण जिथे सर्वे शिक्षक सर्वे नोंदणी केलेली आहे त्यांचा नंबर इथे टाका.
आणि गेट ओ टी पी करा. तुम्हाला साठ सेकंदामध्ये ओ टी पी मिळेल. तर इथे ओ टी पी मला रिसीव्ह झालेला आहे. बघा, या ठिकाणी आपण एक अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, इथे व्हॉलंटरी आयडेंटिफाईड, एक व्हॉलंटरीची नेमणूक केलेली आहे आणि एक निरक्षराची नोंदणी इथे केलेली आहे. आता एक हे झाल्यानंतर आपल्याला इथेच दोन नंबरची जी टॅब दिसते, टॅब या टॅगवरती टच करा आणि ही जी निरक्षर महिला आहे हिला आपण काय करतोय, त्या व्हॉलंटरीला टॅग करतोय. ठीक आहे, तर इथे याच्यावरती टच करून या ठिकाणी आपण ती व्यक्ती काय करतोय, हे बघा इथे ते निरक्षराचं नाव दिसतं आणि विदिन नेबर अशा पद्धतीने आहे आणि जे व्हॉलंटरी टीचर आहे ते काय करतोय, इथे जोडून घेतोय. ठीक आहे, आता तुमचं टॅगिंगसुद्धा सक्सेसफुली झालेलं आहे. इथे तुम्हाला दिसतं की नॉन लिटरेट किती आहेत, टोटल एक आहे, टॅगड एक आणि व्हॉलंटरी टीचर टोटल एक आणि टॅगड एक. ओके, तर एन I L P पोर्टलवरती शिक्षक सर्वे नोंदणी कशी करावी पहिल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. आताच्या व्हिडिओमध्ये आपण निरक्षर आणि व्हॉलंटरी टीचर यांचं रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि त्यांना Tagging कसं करायचं हे बघितलं आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.